नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण संपूर्ण अप्रत्यक्ष कर, प्रत्यक्ष कर म्हणजे कर ही संकल्पना शिकत होतो. कर या संकल्पनेमध्ये आपण प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर, त्याचबरोबर त्याचे फायदे तोटे वगैरे, त्याच्या संकल्पना हे संपूर्ण आपण शिकलो. परंतु आजचा जो आपला हा लेक्चर आहे तो आहे म्हणजे संपूर्ण करविषयी कशा प्रकारे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात या संदर्भात मी आजचं लेक्चर ठेवलेलं आहे. अधिक वेळ न वाया घालता मी सर्व विद्यार्थी मित्र मित्र आणि मैत्रिणींना एकच सांगेल की त्यांनी लेक्चर स्किप न करता बघा. लेक्चर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्याच्या या स्पर्धा परीक्षेच्या सेशनला सुरुवात करूया. स्पर्धा परीक्षेमध्ये कशा प्रकारे हे प्रश्न विचारले जातात, प्रश्नाची पद्धत कशी असते, तर या संकल्पनाच्या अनुषंगाने मी हे आजचं लेक्चर ठेवलेलं आहे. सरळ सेवा भरती असो, नेट सेटचे पेपर असो तुमचे, किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा, मग तलाठी असो, पुन्हा पोलीस भरती असो, या अशा अनेक प्र परीक्षांमध्ये, स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला हे प्रश्न पाहायला मिळतील. याच्यावरती एक किंवा दोन किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त प्रश्न असतातच. म्हणून मी हा आजचा जो लेक्चर ठेवलेला आहे हा फक्त एम सी क्यू पॅटर्नवर ठेवलेला आहे की कशा पद्धतीने कर या संकल्पनेवरती प्रश्न विचारले जातात. लक्षात? तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, कर महसुलात अप्रत्यक्ष कर सुमारे टिंबटिंब टक्के वाटा देतात. याचे चार ऑप्शन आहे, पंचवीस टक्के, बी पस्तीस टक्के, सी पंचेचाळीस टक्के की डी पंचावन्न टक्के. तर याचं उत्तर आहे सी पंचेचाळीस टक्के. कर महसुलात अप्रत्यक्ष कर सुमारे किती टक्के वाटा देतात? तर ते पंचेचाळीस टक्के वाटा देतात. आलं लक्षात? प्रश्न दुसरा पाहू आपण. अप्रत्यक्ष कराचा प्रमुख स्रोत कोणता आहे? अप्रत्यक्ष कर आहे त्यांचा प्रमुख स्रोत कोणता आहे? ऑप्शन चार दिले. पहिला ऑप्शन सेवा कर, बी मूल्यवर्धित कर, सी एकूण पावती कर की डी उत्पादन शुल्क. तर अप्रत्यक्ष कराचा प्रमुख स्रोत काय आहे? तर उत्पादन शुल्क आहे. लक्षात? प्रश्न पुढचा पाहू आपण. कॅस्केडिंग इफेक्ट टाळण्यासाठी टिंबटिंब सादर करण्यात आले. कॅस्केडिंग इफेक्ट टाळण्यासाठी टिंबटिंब सादर करण्यात आले. पहिलं ए मूल्यवर्धित कर, सेवा कर, एकूण पावती कर की उत्पादन शुल्क. याचं उत्तर आहे मूल्यवर्धित कर. कोणता कर? मूल्यवर्धित कर. कॅन्से कॅस्केडिंग इफेक्ट टाळण्यासाठी काय केलं जातं? मूल्यवर्धित कर सादर करण्यात आलेला आहे. लक्षात? प्रश्न पुढचा पाहू आपण. चौथा प्रश्न, टिंबटिंब हा तयार वस्तूपेक्षा उत्पादनाच्या प्रत्येक टप्प्यावर मूल्यवर्धनावरती कर आहे.
चार ऑप्शन दिले, इस्टेट टॅक्स, मूल्यवर्धित कर, मालमत्ता कर का कॉर्पोरेट कॉर्पोरेट उत्पन्न कर. तर याचं उत्तर आहे मूल्यवर्धित कर. मूल्यवर्धित कर हा तयार वस्तूपेक्षा उत्पादनाच्या प्रत्येक टप्प्यावर मूल्यवर्धनावरती कर आहे. आलं लक्षात? प्रश्न पाचवा बघू. भारतीय अर्थव्यवस्थेत व्हॅट म्हणजे म्हणजे व्हॅट कशाला म्हणतात भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये? तर ऑप्शन चार दिलेले आहेत, मूल्यवर्धित कर, मूल्य जागरूकता कर, दक्षता जागरूकता कर की डी दक्षता वर्धित कर. तर भारतीय अर्थव्यवस्थेत व्हॅट म्हणजे काय आहे? मूल्यवर्धित कर आहे. काय आहे? मूल्यवर्धित कर आहे. लक्षात? पुढचा प्रश्न बघूया आपण. खरेदी केलेल्या भांडवली वस्तूवरील शुल्काचे आंशिक समायोजन करण्याची परवानगी देणारी योजना म्हणजे? खरेदी केलेल्या भांडवली वस्तूवरील शुल्काचे आंशिक समायोजन करण्याची परवानगी देणारी योजना म्हणजे? चार ऑप्शन दिलेले आहेत, सेवा कर, मूल्यवर्धित कर, सुधारित मूल्यवर्धित कर, इस्टेट टॅक्स. तर याचं उत्तर आहे सी, सुधारित मूल्यवर्धित कर. लक्षात? प्रश्न पुढचा पाहू आपण. प्रश्न सातवा. राज्य पातळीवर एक मोठी सुधारणा झालेली आहे ज्यामध्ये विक्री कराच्या जागी राज्य व्हॅट लागू करण्यात आलेला आहे. टिंबटिंबने म्हणजे जो राज्य व्हॅट लागू केलेला आहे तो कोणी केलेला आहे? राज्य पातळीवर एक मोठी सुधारणा झालेली आहे ज्यामध्ये विक्री कराच्या जागी राज्य व्हॅट लागू करण्यात आलेला आहे आणि ही टिंबटिंबने लागू केले म्हणजे तो कोणत्या व्यक्तीने लागू केलेले आहे? चार ऑप्शन दिलेले आहेत बघा, Shri N N D Tiwari, B C P Chidambaram, C Shrimati Nirmala Sitharaman का डी श्री असीम दास गुप्ता. तर ज्यामध्ये विक्री कराची जागी राज्य व्हॅट लागू केलं आहे त्या व्यक्तीचं नाव आहे डी श्री असीम दास गुप्ता. कोण आहे? डी श्री असीम दास गुप्ता. लक्षात? पुढचा प्रश्न बघू आपण, आठवा प्रश्न. सरकार वस्तू आणि सेवा कर सरकार सॉरी प्रश्न पुन्हा वाचते. आठवा प्रश्न, सरकार वस्तू आणि सेवा कर वेगवेगळ्या दराने कर आकारणी एका करात एकत्रित करण्याचा प्रस्ताव देत आहे ज्यामध्ये टिंबटिंब हा एकच कर दर असेल. काय विचारलं आहे त्यासनी प्रश्न बघा. सरकारने ज्या वस्तू आणि सेवांवरती कर लावते तो वेगवेगळ्या कर आकारणी न करतो ए न करता एकाच करात एकत्रित करण्याचा, म्हणजे एकच असा कर राहील तो की जो वस्तूंवरती राहील, वस्तू कर आणि सेवा कर राहील तो, तर त्याचा प्रस्ताव देत आहे ज्यामध्ये त्या कराला टिंबटिंब एकाच कर दर असेल, त्या कोणता कर दर आहे तो सरकारी वस्तूंवरही लावला जातो आणि सेवांवर सुद्धा लावला जातो. तर असा कर दर कसा को कशा पद्धतीचा आहे किंवा सरकार कोणता लावतो तो कर? तर ते चार ऑप्शन दिले बघा. ए विक्री कर, बी वस्तू आणि सेवा कर, सी मूल्यवर्धित कर की डी इस्टेट टॅक्स. तर त्याचं उत्तर आहे बी वस्तू आणि सेवा कर. आलं लक्षात? सरकार हे हा जो कर लावतो, वस्तू आणि सेवा कर जो आहे, त्याला काय म्हटलं जातं बघा, त्याला जी एस टी असं सुद्धा म्हटलं जातं. पहा, आपण कोणतीही वस्तू घेतो तिथं all tax include, all tax all tax include असं दिलेलं असतं. त्याच्या तिथं असं पण लावलं जातं, जी एस टी असा शब्दसुद्धा असतो. म्हणजेच काय, सरकारने हा जो कर लावलेला आहे त्याला काय म्हटलं तर जी जी एस टी म्हणजेच काय, गुड सर्व्हिस टॅक्स टॅक्स कोणता आहे तो? गुड सर्व्हिस टॅक्स म्हणजे वस्तू आणि सेवा कर. आलं लक्षात? ऑप्शन दुसरं आहे ते. पुढचा प्रश्न पाहूया, नववा प्रश्न. S G A S T S G S T राज्य वस्तू आणि सेवा करासाठी आहे, जिथे G C G S T म्हणजे काय? तर सी जी एस टी म्हणजेच काय बघा, प्रश्न पुन्हा वाचते. नववा प्रश्न बघतोय. एस जी एस टी राज्य वस्तू आणि सेवा करासाठी आहे, जिथे सी जी एस टी म्हणजेच काय? ए म्हणजे केंद्रीय वस्तू आणि सेवा कर, बी वस्तू आणि सेवा कर, सी ग्राहक वस्तू आणि सेवा कर की डी कॉर्पोरेट वस्तू आणि सेवा कर. तर नवव्याचं उत्तर काय आहे? केंद्रीय वस्तू आणि सेवा कर. आणि लक्षात काय आहे? केंद्रीय वस्तू आणि सेवा कर हे याचं उत्तर आहे. आलं लक्षात? पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रत्यक्ष कर हे टिंबटिंब स्वरूपाचे असतात. प्रत्यक्ष कर हे कोणत्या स्वरूपाचे असतात? तर ते बघा, ऑप्शन दिले चार. प्रतिगामी स्वरूपे स्वरूपाचे, बी अवमूल्यन स्वरूपाचे, सी प्रगतिशील की डी वाढत आहे. तर दहा दहाव्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर प्रत्यक्ष कर हे कशा स्वरूपाचे असतात? तर ते प्रगतशील स्वरूपाचे असतात. कशा स्वरूपाचे असतात? प्रगतशील स्वरूपाचे असतात. आणि लक्षात, हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण, अकरावा प्रश्न. कर महसुलात थेट कर टिंबटिंब टक्के वाटा देतो. कर महसुलात थेट कर किती टक्के वाटा देतो? ऑप्शन चार दिलेले आहेत बघा. ए पंचेचाळीस टक्के, बी पंचावन्न टक्के, सी पासष्ट टक्के का डी पंच्याहत्तर टक्के. तर कर महसुलात थेट कर थेट कर महसुलात थेट कर कसा किती टक्के वाटा देतो? तर तो पंचावन्न टक्के देतो. किती टक्के देतो? पंचावन्न टक्के देतो. आलं लक्षात? पुढचा प्रश्न पाहू आपण. बारावा प्रश्न, कमी खर्चासह लोक कर श्रेणीत वर जातात या घटनेला टिंबटिंब असे म्हणतात. म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा जो कर भरतो, कर भरत असताना भरपूर वेळा कर श्रेणीमुळं काय होतं किंवा कर सरकारने कर आकारल्यामुळे काय होतं, या घटनेला काय म्हणतात? तर बघा चार ऑप्शन दिले, राज राजकोषीय धोरण, चार ऑप्शन दिले बघा, राजकोषीय धोरण का राजकोषीय तूट का सी फिस्कल क्लिफ्स का डी आर्थिक अडचणी. तर याला काय म्हटलं जातं? कमी खर्चासह लोक कर श्रेणीमध्ये जेव्हा अटकतात किंवा तो त्यांना कळत न कळत त्या म्हणजे प्रत्येक व्यक्तीला तो भरावाच लागतो, या घटनेला काय म्हणतात? तर याला म्हटलं जातं डी, याला म्हटलं जातं आर्थिक अडचण. आणि लक्षात, प्रत्येक व्यक्तीला तो भरावा लागतो, भरपूर वेळा पैसे असोत किंवा नसोत तर प्रत्येक महिन्याला हा भरावाच लागतो. पुढच्या महिन्यात तो प पेपर म्हणजे उत्पन्नाचं जे साधन आहे, वेतन आहे, त्याच्यामधून तो जास्तीचाही कट कट होत असतो. प्रत्येक व्यक्तीला हा भरावाच लागतो. म्हणजे हा कराचा ओझा म्हणजेच काय आहे, ते आर्थिक अडचणीचं आहे. आलं लक्षात? हा बारावा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा तेरावा प्रश्न, एका पातळीच्या पलीकडे कर दरामध्ये कोणतीही वाढ प्रति प्रतिउत्पादकता ठरते, कारण त्यामुळे कर महसूल वाढण्याऐवजी कमी होतो. या परिमाणाला म्हणतात. म्हणजे काय म्हणतात या परिमाणाला? एका पातळीपेक्षा म्हणजे जी पातळी सरकारने ठरवली आहे त्या पातळीपेक्षा जर कर वाढत गेला आणि कर दरामध्ये कोणतीही वाढ प्रतिउत्पादकता ठरते, कारण की उत्पादन किती होतं त्यापेक्षा कर किती लावला गेला पाहिजे अशा पद्धतीवर तो आधारित असतो. पण त्यामुळे कर महसूल वाढण्याऐवजी जेव्हा कमी होतो, कर महसूल तेव्हा कमी होतो, या परिमाणाला काय म्हणतात? चार ऑप्शन दिले बघा, फिस्कल क्लिफ, बी लाफर वक्र, सी राहन वक्र का वेतन वक्र. तर या वक्राला काय म्हटलेलं आहे? तर या वक्राला म्हटलं आहे लाफर वक्र. कोणता वक्र आहे तो? लाफर वक्र. आलं लक्षात? लाफर वक्र. उत्तर काय आहे? बी लाफर वक्र, तेराव्याचं उत्तर. चौदावा प्रश्न, अर्थव्यवस्था लाफर वक्रवर असल्याने कर दरामध्ये वाढ वाढ झाल्यास कर महसूल टिंबटिंब होईल असे सूचित होते. काय सांगितले त्यांनी? अर्थव्यवस्था लाफर वक्रावर असल्याने कर दरामध्ये वाढ झाल्यास कर महसूल टिंबटिंब होईल असे सूचित होते. तर काय होते? ए हळूहळू हळू होईल, म्हणजे जो कर वक्र आहे, जो लाफर वक्र जो आहे बघा, तो लाफर वक्र कसा असतो, मी फक्त तुम्हाला शॉर्टमध्ये आकृती दाखवते. तर तो अर्थव्यवस्था लाफर वक्र असल्याने कर दरामध्ये वाढ झाल्यास कर महसूल टिंबटिंब होईल असं सूचित होतो. तर तो कसा होईल? तर तो असा खालच्या दिशेने, लाफर वक्र कशा दिशेने होतो, हा असा खालच्या दिशेने होतो. म्हणजे उत्तर काय आहे? सी, खालच्या दिशेने, खालचा होतो तो. लक्षात? लाफर वक्र हा कशा पद्धतीचा असतो? असा उताराचा असतो तो. आलं लक्षात? पहिले तो आकारला जातो, तो वाढत वाढत जातो, वाढत वाढत जातो, पुन्हा एक वेळ अशी येते की तो कसा होत जातो, कमी कमी होत जातो. आलं लक्षात? म्हणून त्याला म्हणला तो खालचा होईल तो. आलं लक्षात? पुढचा प्रश्न पाहूया आपण. पहा पंधरावा, जर वार्षिक उत्पन्न टिंबटिंबपेक्षा कमी असेल तर कर भरावा लागणार नाही. प्रत्येक व्यक्तीला कर, कोणता जो व्यक्ती आहे त्याला कर भरावा लागतो, त्याचं उत्पन्न किती असावं लागतं याची निश्चित अशी संकल्पना आपल्याला सांगण्यात आलेली आहे. तर बघा, जर जर वार्षिक उत्पन्न, जर एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न टिंबटिंबापेक्षा कमी असेल तर कर भरावा लागत नाही. कोणत्या व्यक्तीला कर भरावा लागतो आणि कोणत्या व्यक्तीला भरावा लागत नाही हे या संकल्पनेवरून आपल्याला सांगता येईल. बघा, चार ऑप्शन दिलेले आहेत. पहिला ऑप्शन काय दिलेला आहे तर ए दोन पॉईंट पाच लाख ज्या व्यक्तीचं उत्पन्न असेल त्याला यापेक्षाही कमी असणाऱ्या लोकांना भरावा लाग भरावा लागतो का नाही, किंवा बी दीड लाखापेक्षा म्हणजे एक पॉईंट पाच लाखापेक्षा एक पॉईंट पाच लाख, की सी एक लाख का डी तीन लाख. तर बघा, ज्या व्यक्तीचं उत्पन्न दोन पॉईंट पाच लाख म्हणजे अडीच लाखापेक्षा ज्या व्यक्तीचं उत्पन्न कमी असेल त्या व्यक्तीला कर भरावा लागत नाही. आलं लक्षात? वार्षिक उत्पन्न ज्या व्यक्तीचं अडीच लाखापेक्षा कमी आहे त्याला हे उत्पन्न कर भरावा लागत नाही. आलं लक्षात? परीक्षेला हा प्रश्न मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे विचारलाच जातो. भरपूर प्रश्न प्र परीक्षेमध्ये हा प्रश्न पाहण्यात आलेला आहे. Very very I M P question आहे हा. आलं लक्षात? म्हणून कर या संकल्पनेवर आधारित प्रश्न करून जायचे आहेत. परीक्षेला यावर आधारित प्रश्न पाहायला मिळतात. जास्त नाही, फक्त मी आज पंधरा वी पंधरा का वीसच असे क्वेश्चन घेतलेले आहेत, थोडेसेच क्वेश्चन आहेत. अभ्यास करा. प्रत्येक याची सोप्या सोप्या संकल्पना, सोपेच प्रश्न ठेवलेले आहे. काही सोपे काही अवघड असे ठेवलेले आहेत की जेणेकरून प्रत्येक कोणताही कशाही पद्धतीने प्रश्न विचारला जावो तो तुम्हाला देता आला पाहिजे या उद्देशाने. आलं लक्षात? प्रश्न पुढचा बघूया आपण. पहा, सरकारने आर्य आयकर रिटर्न फॉर्म वापरण्यासाठी सोयीस्कर आणि व्यक्तींसाठी भरण्यास सोपा बनवून एक एक पुढाकार घेतला आहे आणि तो टिंबटिंब म्हणून ओळखला जातो. असा कोणता तरी एक फॉर्म आहे, म्हणजे असा एक फॉर्म बनवला आहे सरकारने. तो आयकर रिटर्नचा फॉर्म असतो. तो सरकारने कशासाठी बनवला आहे की लोकांना तो सोयीस्कर पडला पाहिजे, भरण्यासाठी पण सोपा पाहिजे, म्हणजे व्यक्तीला कोणत्याही प्रकारची अडचण यायला नको. भरपूर वेळा लोकांना फॉर्म भरता आला नाही म्हणून ते टॅक्स भरणंही चुकवतात किंवा तो टॅक्स कशा पद्धतीने ते करावं लागतं, तो रिटर्न I आयकर रिटर्नचा फॉर्म भरत नाही. तर असं हो व्हायला नको म्हणून सरकारने एक युक्ती काढली आणि कसा फॉर्म बनवला की त्या फॉर्म ब तो फॉर्म कोणत्याही सर्वसामान्य व्यक्तीला किंवा टॅक्स भरणाऱ्या व्यक्तीला तो भरता येतो. तर तो कोणता आहे? तर त्याला काय म्हटलं तर बघा, चार ऑप्शन दिले: सरळ, अटल पेन्शन योजना, सुकन्या समृद्धी योजना किंवा वरीलपैकी एकही नाही. तर हा कोणता फॉर्म आहे? तर तो आहे, त्याचं उत्तर आहे पहा, सरळ. सरळ हा असा फॉर्म आहे किंवा असे हे आहे की तो आयकर रिटर्न फॉर्म भरण्यासाठी सोयीस्कर आहे. ही अशी एक योजना आहे. सरळ ही एक योजना अशी आहे की आयकर रिटर्न फॉर्म आपल्याला सहज त्याच्यावरती भरता येतो, सोपी पद्धतीने भरता येतो. त्याच्यामध्ये जो फॉर्म दिलेला आहे त्याच्यामधली जी भाषा आहे ती एकदम सोप्या रीतीची आहे की जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला तो भरण्यास सोपा जाईल यासाठी. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहू आपण. वस्तू आणि सेवा कर जी एस टी कधीपासून म्हणजे एक डॅश दोन हजार सतराच्या मध्यरात्रीपासून लागू झाला. म्हणजे वस्तू आणि सेवा कर हा कधीपासून लागू करण्यात आला? तर त्यांनी वर्ष दिलेलं आहे, महिना दिलेला आहे, पण कोणत्या सॉरी तारीख दिलेली आहे आणि वर्ष दिलेलं आहे. तर कोणत्या वर महिन्यात लागू झालेला आहे वस्तू आणि सेवा कर दोन हजार सतरामध्ये? तर बघा, चार ऑप्शन दिले, जून, जुलै, ऑगस्ट का सप्टेंबर. तर वस्तू आणि सेवा कर एक जुलै दोन हजार सतराला लागू करण्यात आलेला आहे मध्यरात्रीपासून. आलं लक्षात? वस्तू आणि सेवा कर जी एस टी कधीपासून लागू झाला आहे? एक जुलै दोन हजार सतरा. आलं लक्षात? दोन हजार सतराच्या मध्यरात्रीपासून हा लागू झालेला आहे. जी एस टी वस्तू व सेवा कर, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात गुड सर्व्हिस टॅक्स. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहूया आपण. प्रश्न शेवटचा आहे तो आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न आहे. जी एस टी हा टिंबटिंब कर आहे. जी एस टी म्हणजे वस्तू आणि सेवा हा कर कसा कर आहे, कोणता कर म्हटलं जातं त्याला? तर बघा, चार ऑप्शन दिले. ए उत्पन्नावर आधारित कर आहे हा, बी मायलेजवर आधारित आहे, सी व्यापक आहे की डी गतव्यवस्थापनावरील कर आहे. तर अठरा अठरा या प्रश्नाचं उत्तर काय आहे आपलं? बघा, जी एस टी हा कर हा कोणता कर म्हणून ओळखला जातो? तर हा कर गत व्यवस्थापनावर आधारित कर म्हणून ओळखला जातो. जी एस टी हा कर कोणता कर म्हणून ओळखला जातो? तर गत व्यवस्थापना गत व्यवस्थापनावर आधारित कर आहे. आले लक्षात तुम्हाला? अशा प्रकारे आपण आजच्या सेशनमध्ये टोटल अठरा प्रश्न पाहिलेले आहेत. जास्त नाही घेतलेले आहेत, मी थोडेसेच प्रश्न ठेवलेले आहेत जेणेकरून ते तुम्हाला अभ्यासाला सोयीस्कर जातील यासाठी. आता माझ्या मते नक्कीच या प्रश्नांच्या माध्यमातून तुम्हाला प्रश्नांचे स्वरूप किंवा कशा प्रकारे करवर आधारित प्रश्न विचारले जातात याची तुम्हाला कल्पना नक्कीच आलेली असाल. सेशन छोटं आहे, लेक्चर इथून शॉर्ट घेतलेलं आहे. सर्वांनी नक्की पहा, प्रश्नांची उत्तरं समजून घ्या, म्हणजे परीक्षेला अशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले तर तुम्हाला ते सहज लिहिता येतील. आणि लक्षात? <clears throat> Lecture आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका की जेणेकरून याचा फायदा त्यांनाही घेता येईल.